Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
शेवगावमध्ये होमगार्ड वर्धापन दिनाचे जल्लोषात आयोजन, अन्नदान, सेवा आणि सन्मान. होमगार्डचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन, सेवाभाव आणि सामाजिक बांधिलकीचा अनोखा मेळावा. शेवगाव होमगार्ड संघटनेचा एकोणऐंशीवा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला. दत्त देवस्थान येथे झालेल्या या कार्यक्रमाला महंत ब्रह्मानंद सरस्वती बालयोगी महाराज, पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे, अर्जुनराव फडके, फुलचंद रोकडे, ज्येष्ठ पत्रकार जगन्नाथ गोसावी यांसह मान्यवरांची उपस्थिती लाभली. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी होमगार्ड दलाचे योगदान मोलाचे असल्याचे सांगत प्रलंबित मागण्यांवर शासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी मागणी केली. वर्धापन दिनानिमित्त वृद्धाश्रमात अन्नदान, पीठगिरणी भेट अशा समाजोपयोगी उपक्रमांनी कार्यक्रमाला सामाजिक बांधिलकीची जोड मिळाली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दीपक कुसाळकर यांनी केले, तर आभार महेश नलवडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
होमगार्ड ही संघटना स्थापन झाल्याला एकोणऐंशी वर्ष झाले, एकोणऐंशीवा वर्धापन दिन आहे. आपण सर्वजण ज्यावेळेस भरती होता त्यावेळेस या समाजासाठी काहीतरी करण्याचा मनात आपला उद्देश असला पाहिजे. आपण सर्वांनी आपल्या शरीरावर खाकी वर्दी परिधान केलेली आहे आणि या खाकी वर्दीचं ऋण कुठंतरी फेडणं आवश्यक असतं आणि कर्तव्य करत असताना बऱ्याच वेळेस आपल्याला अडीअडचणी येतात. आता मी पण पाहतो, तुमची तर ड्युटी करणं म्हणजे खरं अडचणीचा भाग असतो, कारण तुम्हाला रेग्युलर काही ड्युट्या मिळत नाहीत किंवा तुमची रेग्युलर काही पोस्टिंग नसते. परंतु या महाराष्ट्रामध्ये ही जी काही कायदा व सुव्यवस्थाची जी परिस्थिती शांत ठेवण्याची समाजामधली जी महत्त्वाची भूमिका आहे, ती महत्त्वाची भूमिका पोलीस विभागापेक्षा पण होमगार्ड विभाग हा पार पाडतो अशी माझी ठाम भावना आहे. असतात. परंतु ज्या ज्या वेळेस मोठमोठे सण असतात, गणपती उत्सव असतो, नवरात्रोत्सव असतो, इयर एंडिंगचा बंदोबस्त असतो किंवा होळी बंदोबस्त असतो किंवा निवडणुकीचा जो काही काळ असतो, म्हणजे ज्या ज्या वेळेस शासनाला असं वाटतं की या राज्यातली किंवा या भागातली कायदा व सुव्यवस्था धोक्यात आलेली आहे किंवा याचा धोका निर्माण होऊ शकतो, त्या त्यावेळेस शासनाला होमगार्डची आठवण येते. हे तुमचं श्रेष्ठत्व आहे. आणि यामुळं मी पहिला सांगितलेलं आहे की शांतता आणि सुव्यवस्था राखण्यामध्ये तुमचं खूप मोठं योगदान आहे. बऱ्याच वेळेस तुम्हाला
सुकृत असलं पाहिजे आपलं. तुमच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याने हा तुमच्या अंगावरती जो पोशाख चढवलेला आहे, निश्चित प्रकारे तुमचं प्रारब्ध आहे आणि चांगल्या पद्धतीने आहे. साधू संतांपेक्षाही तुमचं कार्य सगळ्यात श्रेष्ठ आहे, लक्षात ठेवा. तो पैसे बिनपगार घेऊन तर कुणीही करेल आणि बिनपगारी असून नाही का जे मिळेल त्याच्यावरती राहून देशाचं खरं भवितव्य उभं करणारे तुम्ही माणसं आहात. म्हणून मी भगवान परमात्म्याला विनंती करतो का प्रभू, हा जो पिकवणारा आणि खाणारा आहे यांना यांच्या अंतःकरणात जाऊन खऱ्या अर्थाने त्यांचं कल्याण कर प्रभू. आपण ईश्वराला प्रार्थना करू. ईश्वरच ज्यावेळेस त्याच्या मनात येईल त्याच वेळेस तुमचं आमचं चांगलं होत असतं, लक्षात ठेवा. म्हणून आजचा जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाविषयी मला काही जास्त बोलता येणार नाही. आज जे अध्यक्ष आहे आणि अण्णा आहे, हे साहेब आहेत, या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने तुमचं आमचं सगळ्यांचं जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी तुम्हाला मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर Subscribe करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.